Marathi health and education या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत आहे, यामुळे आता अंगणवाडीच्या वेळेत देखील बदल करण्यात येणार आहे. तर पाहूया गोंदिया जिल्ह्यातील ही बातमी. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येईल. जिल्ह्यात उन्हाचा पारा चांगलाच वाढला आहे. अंगणवाडी शिक्षण घेणाऱ्या चिमुकल्यांना वाढत्या उन्हाचा त्रास सहन करावा लागतो आहे. याकरिता जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या सकाळ पाळीत भरविण्यात याव्यात, अशी मागणी जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण समिती सभापती सविता पुराम यांनी जिल्हाधिकारी यांना गुरुवारी 14 मार्च रोजी दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. गोंदिया जिल्ह्यातील अंगणवाडीची वेळ सध्या सकाळी 10 ते दुपारी 2 अशी आहे. अंगणवाड्यांमध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालके पूर्व प्राथमिक शिक्षण घेतात. सध्या जिल्ह्याचे तापमान 38 डिग्री सेल्सिअसवर गेले आहे. येत्या काही दिवसात तापमानाचा पारा आणखीनच वाढणार आहे. बालकांना उन्हाचा त्रास जाणवू नये म्हणून काही ठिकाणच्या शाळा सकाळ पाळीत भरविण्यात येत आहेत. तर चिमुकल्यांच्या आरोग्याचा विचार करून जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या सकाळी 7 ते 10 या वेळेत भरविण्यात याव्यात, अशी मागणी सविता पुराम जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.